प्रहार जनशक्ति पक्ष के पांचों विभाग के उम्मीदवारों के नाम की घोषणा प्रहार जनशक्ति पक्ष के संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ कडू की सहमति से दिनांक 3 जनवरी 2023 को एक पत्रकार परिषद में किए गए। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
देण्यात आलेला आहे. अमरावती विभागातून डॉक्टर रणजित पाटील भाजपचे उमेदवार होते, 18,081 51 मतांनी विजयी होते. नागपूर विभागातून नागो गाणार होते 13,860 मतांनी. डॉक्टर सुधीर तांबे काँग्रेसचे 83,311 मतांनी विजयी होते नाशिक विभागातून. आणि मराठवाड्यातून विक्रम काळे अशा पद्धतीचे हे उमेदवार होते. परंतु यावेळी या सगळ्या शिक्षक संघटना आणि सामाजिक संघटना मिळून प्रहार आणि मेस्टा असं संयुक्त जवळजवळ प्रत्येक विभागवार नोंदणी भरमसाठ प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मराठवाडा विभागातून शिक्षकांची नोंदणी 18,000 झाली. कोकण विभागातून 7,500 नोंदणी करण्यात आली शिक्षकांची. नागपूर विभागातून जवळजवळ 50,000 नोंदणी, चुकून 5,000 झालं, 50,000 नोंदणी करण्यात आली. त्याचबरोबर अमरावती विभागातून 50,000 नोंदणी करण्यात आली. नाशिक विभागातून 30,000 नोंदणी करण्यात आली. म्हणजे या सगळ्या मतदार नोंदणी ज्या करण्यात आलेल्या आहेत या सगळ्या नोंदणीच्या बळावरती आणि इतर सामाजिक संघटना तसेच शिक्षक संघटनांच्या पाठिंब्यावरती प्रहार जनशक्ती पक्षाचे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार शिक्षक संघटना व मेस्टा संयुक्तरित्या या पाचीच्या पाची जागा लढवणार आहेत. आजचं जर आपण पाहिलं तर अँटी इन्कम्बन्सी जुन्या उमेदवारांची आणि अजूनही नवीन पक्ष जे आहेत दुसऱ्या पक्षांना उमेदवार अजूनही मिळालेले नाही आहेत, म्हणून अशा पद्धतीने ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत.